शिरोळ अर्जुनवाड आणि मिरज येथे महाशिवरात्री उत्साहात साजरी, भाविकांनी घेतले महादेवाचे दर्शन. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर शिरोळ येथील कलेश्वर मंदिर, अर्जुनवाड येथील अर्जुनेश्वर मंदिर आणि मिरज येथील मार्कंडेश्वर मंदिरात भाविकांनी मोठ्या श्रद्धेने भगवान महादेवाचे दर्शन घेतले. यावेळी दुग्धाभिषेक, बेलपत्र अर्पण व विविध धार्मिक विधी पार पडले.
शिरोळ येथील कलेश्वर मंदिरात मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास दुग्धाभिषेकास सुरुवात झाली. भाविकांनी पांढरे वस्त्र परिधान करून तांदूळ व साखर अर्पण करत बेलफुले वाहून भगवान शंकराची आराधना केली. महादेवाच्या जयघोषात संपूर्ण मंदिर परिसर भक्तिरसाने न्हावून निघाला. अर्जुनवाड येथील अर्जुनेश्वर मंदिर आणि मिरज येथील महादेव मंदिरातही भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. महाशिवरात्रीच्या निमित्ताने आयोजित विशेष पूजेच्या कार्यक्रमात भक्तगणांनी सहभागी होत महादेवाची कृपा प्राप्त केली. या पावन सोहळ्यामुळे संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. स्थानिक प्रशासन व मंदिर समित्यांनीही भाविकांसाठी चोख व्यवस्था केली होती. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.